नमस्कार मित्रांनो, तर लाखात एक आमचा दादा या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की सूर्या एकटाच बाहेर बसलेला असतो. तुळजा त्याच्या शेजारी येते आणि म्हणते की काय रे झालं सूर्या, असा का बसलायस? सूर्या म्हणतो की अगं मला भाग्याची खूप काळजी वाटते, ती घरात असली की मला कसलीच काळजी वाटत नाही. तेव्हा तुळजा म्हणते की अरे भाग्या, भाग्याला तू फोन केला होतास ना, करेल ना ती माघारी फोन. सूर्या म्हणतो की अगं मी तिला केव्हाचा फोन केला होता, तेव्हा शिक्षक म्हणाले होते की जेवण करून आल्यावर करेल, पण तिचा अजून फोन आला नाही. तुळजा मला ना भाग्य अशी लांब गेली की अजिबात आवडत नाही, मला फार काळजी लागून राहते. हे बघून तुळजा म्हणते की सूर्या आता याची तुला सवय झाली पाहिजे, त्यांना मोठं होऊ दे, त्यांना त्यांचे त्यांचे पंख पसरू दे, तुझ्यामुळे त्यांना असं अडचणीत टाकल्यासारखं करू नको. सूर्या आपला तुळजाशी बोलत असतो. तेवढ्यात सूर्याचा फोन वाजतो. सूर्या म्हणतो की अरे आला भाग्याचा फोन. सूर्या भाग्या फोन सूर्या फोन उचलतो आणि म्हणतो की हा भाग्या बोल, कशी आहेस तू? तेव्हा भाग्या म्हणते की नुसतं भाग्या नाही, राज्यस्तरीय विनर भाग्या जगताप म्हणायचं मला. हे ऐकून सूर्याला खूप आनंद होतो की भाग्या फायनल ही परीक्षा जिंकली. तो लगेच तुळजाला सांगतो. सगळं वातावरण खूप खुश असतं. सगळ्या बहिणी जमा होऊन भाग्याला कॉंग्रॅच्युलेशन्स करत असतात. तेव्हा भाग्या म्हणते की हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालं, जर वहिनीची मला अशीच साथ आणि मार्गदर्शन राहिलं तर मी खरंच खूप पुढे जाईन. आणि या शिक्षकांनी मला कितीही प्रश्न विचारले होत असते ना तरीसुद्धा मी त्याची उत्तरे देऊ शकले असते, कारण वहिनीने माझी एवढी तयारी करून घेतली होती ना की मला माहीत होतं माझाच नंबर येणार आहे. सूर्या म्हणतो की भाग्या अशीच खूप पुढे जा, लवकर ये तू माघारी, आपल्याला खूप मोठं सेलिब्रेशन आणि पार्टी करायचं आहे. भाग्या खूप खुश होते आणि फोन ठेवते. फोन ठेवल्यानंतर सगळेजण खूप आनंदात असतात. भाग्या घरी येते. घरी आल्यानंतर बघते तर सगळेजण तिची वाट बघत बसलेले असतात. भाग्याच्या हातातली ट्रॉफी बघून सूर्या खूप आनंद होतो आणि म्हणतो की भाग्या तू आज ना माझी मान खरंच खूप उंचावर नेलीस. भाग्या म्हणते की दादा हे सगळं तुझ्यामुळे शक्य झालं, तू मला पुण्याला पाठवलंस म्हणून मी हे सगळं करू शकले. सूर्या म्हणतो की भाग्या तुला काय करायचं आहे ते कर, माझा तुला पूर्ण सपोर्ट असणार आहे. हे बघून भाग्या म्हणते की दादा वहिनी मी तुमच्यामुळे जिथेपर्यंत पोहोचली तिथपर्यंत मी तुम्ही तुमच्यामुळेच पोहोचलेली आहे. असं म्हणून तुळजा म्हणते की बरं भाग्या मी आधीच तुझ्यासाठी गोड बनवून ठेवलं आहे बरं का, आता तुला ते खायचं आहे. नंतर सूर्या म्हणतो की आता ही ट्रॉफी सगळ्यात आधी देवाजवळ नेऊन ठेव म्हणून भाग्या देवाजवळ ट्रॉफी नेत असते. ट्रॉफी नेल्यानंतर सगळेजण पाया पडत असतात, तर भाग्या देवाच्या पाया न पडता ती मागे बघत असते. सूर्या तुळजा तिच्याकडे बघतात आणि म्हणतात की काय गं भाग्या काय झालं? भाग्या म्हणते की तुमच्यासाठी जरी हे देव असले ना माझ्यासाठी दादा वहिनी तुम्ही दोघंच देव आहात, मी तुमच्यातच माझं अख्खं आयुष्य आणि माझं जग बघते. हे बघून सूर्या तुळजा आणि घरातले सगळे खूप इमोशनल होतात, सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं. भाग्या ट्रॉफी सूर्याच्या पायात ठेवते आणि दोघांच्यामध्ये पाया पडते. सूर्याला खूप इमोशनल झालेला असतो, तो तिला उचलतो, गळ्यात घेतो आणि म्हणतो की भाग्या असं काय म्हणतेस का, आम्ही तर आहोतच की तुझ्यासोबत.
म्हणून तुळजासुद्धा तिला धीर देते. सगळ्यांचं सेलिब्रेशन चालू असतं. सगळे झोपायला जातात झोपायला जातात आणि परत जेवायला येणार असतात. तेव्हा सूर्या म्हणतो की तुळजा, हे सगळं तुझ्यामुळे झालं बरं का. तुळजा, मी पण ना तिला तुझ्यासारखेच डॉक्टर बनवणार. तुळजा म्हणते की नाही सूर्या, तिला तिच्या मनाचं बनवू दे ना काहीतरी, तिला ज्याच्यात आवड आहे त्याच्यात तिला काय करायचं ते करू दे, आपण फक्त सपोर्ट करत राहायचं, आपलं काम तेवढंच आहे. सूर्या म्हणतो की तुळजा, तू अशी बोलत राहिलीस ना मला असं वाटतं ना की तुझंच ऐकत राहावं. तेव्हा तुळजा म्हणते की हां गप्प बस सूर्या. असं झाल्यानंतर परत सगळेजण बाहेर येतात. बाहेर आल्यानंतर सगळ्यांना आठवतं की आपण अजून तेजू अक्काला सांगितलंच नाही. भाग्या फोन करते. तेव्हा तेजू शत्रूचे पाय दाबत असते. फोन वाजल्यानंतर तेजू म्हणते की घरून फोन आहे. तेव्हा शत्रू म्हणतो की आला का, तरीच म्हटलं अजून कसा फोन आला नाही, दे इकडं फोन. म्हणून तो उचलतो. तो म्हणतो की सगळ्यात आधी मान नवऱ्याचा, म्हणून तो फोन उचलून कानाला लावतो आणि म्हणतो की हां बोल. तेव्हा भाग्या म्हणते की अगं अक्का तुला एक आनंदाची बातमी द्यायची आहे. शत्रू म्हणतो अहो दाजी बोलतोय मी, कसली आनंदाची बातमी? तेव्हा ती म्हणते की अहो अक्काकडे द्या ना पहिल्यांदा फोन, म्हणून तो तेजूकडे फोन देतो. तेजूला ती सांगते की माझा परीक्षेत पहिला नंबर आला. तेजूसुद्धा तिचं कौतुक करत म्हणते की भाग्या मला तुझा खरंच खूप अभिमान आहे, तू खूप पुढे जा, सगळ्यांची मान अशीच उंचावर ने. शत्रू मनातच म्हणतो की आता हिने काय केलं, आता यांचं कसलं सेलिब्रेशन आहे, आता कुठं झेंडा काढून आली, असं म्हणून फोन ठेवतो. शत्रू तेजूला फोन ठेवल्यानंतर म्हणतो की काय काय गं कसलं सेलिब्रेशन आणि अभिनंदन? तेजू म्हणते की भाग्याचा पहिला नंबर आला त्याच्यासाठीच. शत्रू म्हणतो की मग जास्त खुश कशाला होतीयस, आता जास्त खुश होऊन काय उपयोग आहे का, कुठं तिनं मोठा झेंडा गाठलाय, तिलासुद्धा परत तुझ्यासारखंच हे सगळंच करायचं आहे, पायच दाबायचं. हे बघून तेजू आपली शांत बसलेली असतो. शत्रूला हे अजिबात आवडलेलं नसतं. सकाळ होते. सकाळ झाल्यानंतर भाग्या शाळेची तयारी करत असते. धनू मात्र तिच्या कॉलेजला जाताना भाग्याची ट्रॉफी घेऊन जाणार असते. हे बघून राजू म्हणते अगं धनू तिथे काय करते तू? धनू म्हणते की का ही ट्रॉफी मी घेऊन जाणार, म्हणजे सगळे माझ्याकडे येणार, काय झालं काय झालं विचारायला. राजू तिच्या हातातून ट्रॉफी घेते आणि भाग्याच्या हातात देते, म्हणते की ही ट्रॉफी तिची आहे, तिला दे. हे बघितल्यानंतर ती म्हणते की का गं असं करणार का, आता काल तर म्हणत होती माझं हे सगळ्यांचे आणि आता ट्रॉफी स्वतः तिला दिलीस. सगळेजण हसतात. भाग्या शाळेत घेऊन ट्रॉफी जाणारच तेवढा चिन्या त्याचा लॅपटॉप आणि स्पीकर घेऊन येतो. आल्यानंतर ते म्हणतात की अरे स्पीकर नको आहे मला तुळजा. तेवढ्यात राजू येते आणि तुळजाला खुणवते, अगं मला पाहिजे. तुळजा म्हणते की हो हो लागणार आहे. लॅपटॉप ती घेऊन येते. लॅपटॉपमध्ये नंतर ती पेनड्राईव्ह लावून बघणार असते की नक्की त्या सी सी टी व्हीमध्ये काय आहे. इकडे भाग्या शाळेत जाते. शाळेत गेल्यानंतर तिच्या नेहमीच्या विज्ञानाच्या शिक्षक आलेलेच नसतात, नवीन शिक्षक आलेले असतात. हे बघून भाग्या आपल्या कौतुकाने शिक्षकांना विचारते की अहो दुसऱ्या ग-, विज्ञानाच्या मॅडम नाहीत आल्या. शिक्षक तिच्यावर ओरडतात आणि म्हणतात की कशाला पाहिजेत ते शिक्षक, आणि असं काय गं तुझं महत्त्वाचं काम आहे की सगळ्या मुलांमधून उठून तू इकडे आली आहेस आणि ही ट्रॉफी का घेऊन फिरतेस? ती म्हणते की अहो काही नाही, त्यांना मला सांगायचं होतं की माझा विज्ञानात पहिला नंबर आला. ती शिक्षक म्हणतात की जास्त खुश व्हायची गरज नाही, परीक्षेतच पहिला नंबर आलाय, बोर्डात पहिली आल्यासारखी काय करते? भाग्या म्हणते की अहो पण मला त्यांना सांगायचं होतं, त्यांनी मला खरंच खूप शिकवलं होतं.
शिक्षक तिलाच ओरडतात आणि जागेवर जायला बसवतात. शिक्षकांची बदली झालेली असतात. त्या भाग्याला तिच्या सेलिब्रेशनचं काहीच कौतुक करून देत नाहीत. शेवटी भाग्य आपली जागेवर तोंड पाडून बसलेले असते. ते शिक्षक उठतात आणि म्हणतात की इथून पुढे हे असलं चालणार नाही आणि भाग्या तू मागे बस, हे हिच्या हातातील ट्रॉफी पहिला बाजूला ठेवा, नाही तर हिचं तोंड बंद व्हायचं नाही, हिला तीच ट्रॉफी घेऊन बसेल. हे बघून भाग्य अजूनच नाराज होते. त्या जाताना म्हणतात की ए राज तू इथे उठून ये. राज पुढे आल्यानंतर ते म्हणतात की आजपासून तू वर्गाचा मॉनिटर आहेस आणि तू या सगळ्यांना लक्ष ठेवायचंस. मी प्रिन्सिपलच्या केबिनमधून आले, इथं कुणी दंगा करता कामा नये असं म्हणून सगळी जबाबदारी त्या राजवर देऊन त्या बाहेर निघून जातात. राज आपला खुश होऊन त्यांना मीच कसा शहाणा असं दाखवत असतो. इकडे त्या तिकडे निघून जातात. तुळजा आपला लॅपटॉप भेटल्या भेटल्या सगळ्यांना हकलवते आणि स्वतः वर वर रूममध्ये जाऊन सगळे दरवाजे बंद करून पेनड्राईव्ह लॅपटॉपला लावते आणि त्यात तिला धक्कादायक खुलासा होतो. ती काही बघणार इतक्यात लाखात एक आमचा दादाचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.